बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नाना, मी तुम्हाला नमस्कार करते हां, आणि तुमच्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो.
हां. मलाही तुझ्याबद्दल फार अभिमान वाटतो.
आमच्या कर्तृत्ववान नानांबद्दल मला फार अभिमान आहे.
तुला माझा आशीर्वाद आहे.
Thank you.
आम्ही नानांची मुलं आहोत हाच आमच्यासाठी मोठा गौरव आहे.
मला फार अभिमान वाटतो माझ्या तिन्ही मुलांचा.
माझी थोरली बहीण उषाताई, जी सुप्रसिद्ध चित्रकार आहे आणि माझी तर तुमची आधी अनेकदा भेट झालेलीच आहे.
नमस्कार.
मी पद्मजा. माझा धाकटा भाऊ विनायक, जो माझ्याबरोबर अनेकदा तबला साथ करतो आणि त्याची प्लास्टिक इंडस्ट्री आहे.
नमस्कार.
ही माझी थोरली मुलगी उषा, ही पेंटर आहे. त्याचबरोबर मला सांगायला अभिमान वाटतो की ती एक उत्तम लेखिका पण आहे. लक्ष्मणशास्त्री यांनी लिहिलेला एन्सायक्लोपीडिया म्हणजे विश्वकोश, ह्याच्यामध्ये तिनं 7 लेख लिहिलेले आहेत. ह्याच्यावरून ती किती उत्तम दर्जाची लेखिका आहे हे सिद्ध होतं. त्याशिवाय मला सांगायला अभिमान वाटतो की ती उत्तम गायिका पण आहे.
मला एक आठवतं, म्हणजे आमच्या नानांचा म्हणजे स्वभाव विशेष असा की कर्तव्यनिष्ठा. कुठलंही काम अगदी मनापासून करायचं, 100% करायचं.
परफेक्शन नाही करायचं.
परफेक्शनने करायचं. एक छोटीशी गोष्ट मला आठवते, लहानपणी मला डान्सची खूप आवड होती. तर आईने हौसेनं मला डान्सच्या क्लासमध्ये घातलं. तर इतर मुली ज्या डान्स करायच्या त्यांच्या पायात घुंगरू असायचे, माझ्याही पायात घुंगरू असायचे. पण नानांच्या लक्षात आलं की त्या घुंगरांचा नाद काही विशेष चांगला नव्हता आणि विरळ-विरळ बांधलेले असायचे.
तर नाना मार्केटमध्ये गेले, उत्तम प्रतीचे घुंगरू घेऊन आले आणि स्वतः ते गुंफून विणले. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्या त्यांच्या इतर मुलींच्या घुंगरामध्ये आणि माझ्या घुंगरामध्ये फरक आहे. ह्याचा काय विलक्षण नाद आहे जो मला चेतवतो डान्स करायला. म्हणजे ते काय खास घुंगरू आहेत, मला खास डान्स केला पाहिजे. आता एक क्षुल्लक गोष्ट वाटते, पण मुख्य म्हणजे काय की परफेक्शन होतं. आणि तिथून हे आमच्या मनात बिंबवलं गेलं की हे छान जर घुंगरू माझ्या पायात बांधले गेले तर मला चांगलाच डान्स करायला पाहिजे.
आणि वयाच्या 5व्या वर्षापासून
त्याच्यासाठी हां, 5व्या वर्षी हे झालं. तर म्हटलं वयाच्या 5व्या वर्षापासून हे मनात बिंबवलं गेलं की उत्तम प्रकारे डान्स करता यायला पाहिजे, उत्तम प्रकारे कुठलंही काम करता यायला पाहिजे, मग त्याच्यासाठी मेहनत घेतली पाहिजेच. आणि हे म्हणजे कर्तव्यनिष्ठा असल्यामुळे हे सगळं घडू शकलं. आणि परफेक्शनचं हे बीज त्यावेळी नानांमुळे आमच्या मनात भिजलं गेलं.
नानांबद्दल, नानांच्या परफेक्शनबद्दल आणि कलागुणांबद्दल जर सांगायचं झालं तर ते तबलाही शिकले होते ममुला संगावकर, जे विंदा करंदीकरांचे पण गुरु होते. आणि त्याशिवाय अत्यंत छान हार्मोनियम वाजवायचे, फ्लूट वाजवायचे आणि नाट्यसंगीत हा त्यांचा अत्यंत आवडता प्रांत. म्हणजे वेगळे वेगळे बालगंधर्व आणि यांचे सर्व नाट्यसंगीत फ्लुएंटली हार्मोनियमवरती वाजवायचे. <clears throat> अलीकडे वयपरत्वे ते वाजवत नाहीत, पण गेल्या काही वर्षापर्यंत ते अप्रतिम हार्मोनियम घरी बसल्या बसल्या रेग्युलर वाजवायचे. त्याच्याशिवाय त्यांचे आवडते छंद म्हणजे कमर्शियल आर्ट हा त्यांचा व्यवसाय होता आणि परफेक्शन हे त्यांच्या आयुष्यातलं मोठं ध्येय. त्याच्यामुळे आम्ही जे काही शिकतो करतो त्यातही त्याचं प्रतिबिंब उठलेलं आम्हाला दिसतं. प्रत्येक कमर्शियल आर्टमध्ये स्प्रे पेंटिंग आणि स्क्रेपर बोर्ड ह्यात अत्यंत म्हणजे जगातील प्रामुख्याने टॉप क्लास आर्टिस्टमध्ये त्यांचं नाव आपण घेऊ शकतो. असं त्यांनी छान काम केलेलं आहे आणि त्या कामाचा संग्रहही आमच्याकडे आहे, तो आपण नंतर बघू. आणि त्यांना फोटोग्राफीची आवड होती. आता वेगळ्या वेगळ्या कलेचे प्रांत आहेत आणि एक कलाकार म्हटल्यानंतर सर्व कला एकमेकाशी निगडीत असतात असं मला वाटतं. तर फोटोग्राफीच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांनी परफेक्शनच्या दृष्टीने काम करण्याच्या दृष्टीने स्वतःच्या स्टुडिओमध्ये स्वतःची डार्करूम होती आणि त्याच्यासाठी जी निगडीत सामुग्री लागते तीही त्यांनी नियोजनबद्धपणे ते सामुग्री ठेवली होती त्यांच्याकडे. आणि त्यांनी फार भरपूर फोटोग्राफी केलेली आहे. आमचे लहानपणापासून आमचे फॅमिली फोटोग्राफ्स, कमर्शियल फोटोग्राफ्स हे सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि
स्प्रे पेंटिंग आहे.
स्प्रे पेंटिंग हे अत्यंत कठीण काम, जसं त्या काही आपण बघू त्याचे स्पेसिमन्स.
स्प्रे पेंटिंगमध्ये जसं एखाद्या शिल्पावरती हातोडा मारताना सुद्धा इतकं अगदी अचूकपणे मारावा लागतो, नाहीतर ते शिल्प संपूर्ण बिघडण्याची शक्यता असते. तसं स्प्रे पेंटिंग अतिशय हळूवार रीतीने हाताळावं लागतं. खूप कठीण प्रांत आहे. जसं स्क्रेपर बोर्ड हा नानांचा हातखंडा ज्याच्यात, तोही अत्यंत कठीण विषय.
नानांच्या कामाची इतकी कामं जपून ठेवलेली आहेत, ती पाहता पाहता विचार येतो. म्हणजे त्यांनी ह्या कलाक्षेत्रात म्हणजे त्यांच्या क्षेत्रात अत्युच्च शिखर गाठलेलं होतं आणि गौरीशंकर म्हणू शकतो आपण.
गौरीशंकरच गाठलं होतं.
आणि याचा आढावा जर घ्यायचा जर झालं तर माझ्या मते असं वाटतं, किती रे तुझी चित्रे, किती रे तुझी चित्रे, किती रे तुझी छाया, किती रे तुझी चित्रे, किती रे तुझ्या छाया, टोनट डोळे माझे उत्सवात जातो वाया, असं मला सांगावंसं वाटतं.
छान.
त्यांच्या चित्रकलेचा वारसा थोडाफार माझ्याकडेही आला आहे, ह्याचा मला खूप आनंद होतो. आणि लहानपणापासून त्यांनी खूप प्रोत्साहन केलं मला की कोणी पाहुणा आला, कोणी आलं तर मी त्यांना सांगायचं, अगदी लहान होते 4-5 वर्षाची, तर सांगायचं या या बसा, मी तुमचं चित्र काढते. तर त्यांनी ते हेरलं की माझ्यामध्ये हे कलागुण आहेत आणि एक मोठी मला वही करून दिली. बोर्डवरती मी चित्र काढायची पण ती पुसली जायची. तर ते म्हणाले नाही, ह्याला प्रोत्साहन द्यायचं तर चांगली वही करायला पाहिजे. आणि त्यांनी वही आणून दिली. आजही त्यांनी ती जपून ठेवलेली आहे माझी सर्व चित्र. तर नानांचं हे पोर्ट्रेट मी गेल्या वर्षी केलं होतं त्यांच्या 86व्या वाढदिवसाला. आणि त्यांना त्यांचा आशीर्वाद म्हणजे माझ्या आयुष्यातली सर्वात आनंदाची गोष्ट, त्यांनी एक्सलंट पोर्ट्रेट म्हणून गौरव केला माझा आणि माझ्यासाठी सर्वोच्च पदक हे माझ्यासाठी आहे.
तिचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती उषाताईचं जरी खूप कौतुक झालं तरी लहानपणापासून बाबांनी तिचा हात धरून कधी गिरवायला लावलं नाही. तुझी शैली तू स्वतंत्र डेव्हलप कर, मी कधी तुला काही शिकवणार नाही, मी तुला गाईड करीन. कदा एखादं काही गोष्ट चुकली किंवा काही वेगळी वाटली तर मी तुला गाईड करीन, पण मी तुला हात धरून शिकवणार का नाही. माझी स्वतंत्र शैली आणि तुझीही स्वतंत्र शैली असावी.
आणि बिझनेसच्या बाबतीमध्ये तसंच त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्यांचा व्यवसाय माझ्या भावाने, भाईने खूप डेव्हलप केला.
पद्मा प्रॉडक्ट्स ही माझी पहिली कंपनी. जशी त्याच्या अगोदर उषा आर्ट स्टुडिओ म्हणून माझा स्वतःचा स्टुडिओ होता आणि त्याचवेळी मी पद्मजात नावानं माहीमला पद्मा प्रॉडक्ट्स नावाची एक कंपनी काढली आणि त्या कंपनीमध्ये प्लास्टिक इंडस्ट्री स्टार्ट केली आणि ती माझ्या मुलानं पुढे भरभराटीला आणले. आज तोच पद्मा प्रॉडक्ट्स आणि त्याच्याबरोबर आणखीन दोन कंपन्या मी काढल्या, पद्मा प्लास्टिक आणि विन्सन एंटरप्राइजेस अशा दोन. तिन्ही कंपन्या हा अत्यंत यशस्वीपणे सांभाळतो आहे.
आता मी रिटायर झालेलो आहे, याला बरीच वर्ष झाली आणि मी आता कुठल्याही बिझनेसमध्ये लक्ष घालत नाही. सगळं हा मॅनेज करतो आणि त्याने हे पुढे आणलेलं आहे सगळं.
त्यामुळे मला एक सांगावंसं वाटतं की बाबा कमर्शियल आर्टिस्ट जरी असले तरी त्याने मुलावर कुठली तू हे कर ते कर असं कुठली
त्याचा
लादलं नाही काही.
लादलं नाही की बाबा तू आमचा कमर्शियलचा स्टुडिओ होता तरी बाबांनी असं मला कधी सांगितलं नाही की तूही कमर्शियल आर्टिस्ट हो, तूही फोटोग्राफर हो, तुला कुठली की
किंवा मलाही काही सांगितलं नाही की तू कमर्शियल आर्टिस्ट हो.
हो तिला फाईन आर्ट आवडतं, फाईन आर्टला जा, तुला गायिका व्हावं असं वाटतं किंवा काय सायन्स शिकावंसं वाटतं तर तुम्ही ते करा, जे आवडीचं आहे ते.
मला फाईन आर्ट आवड होती तर मी फाईन आर्टिस्ट झाले.
आणि कधी दिवसभरात किंवा रात्री, कारण ते स्वतः रात्रीसुद्धा लेटपर्यंत काम करायचे, 18-18 तास काम करायचे, तर आम्हालाही त्यातनं एक प्रोत्साहन म्हणून आम्ही जर कधी बसलो रात्री, मी 2 वाजता जरी तबला मला जर वाजवायचं वाटलं आणि जर मी घेऊन बसलो, म्हणजे शेजाऱ्यांना त्रास न होण्या एवढाच आवाज काढायचो, परंतु घरात शेवटी आवाज यायचाच. तरी रात्री 1 वाजता काय 2 वाजता काय कधीही बसलो आम्ही सिंथेसायझर घेऊन बसलो वाजवायला, तर त्यांनी प्रोत्साहनच दिलं आहे की बाबा हे आता ही वेळ नाही, हे करू नये.
दमदाटी नाही केली, काही वेळ नाहीये वगैरे असं.
कलेच्या बाबतीत त्यांनी नेहमीच प्रोत्साहन दिलेलं आहे.
कलेच्या बाबतीत त्यांनी कधी दमदाटी केली नाही, परंतु एका बाबतीत माझ्यावरती दमदाटी केली, कारण मी थोडासा शहाणपणा केला होता. मला 1980 साली जवळपास 25 एक बक्षिसं संगीतामध्ये मिळाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आता आपण सगळं मायक्रोबायोलॉजीचं शिक्षण सोडून द्यावं. पण माझ्या सगळ्या मैत्रिणी म्हणाल्या, काय तू हे मायक्रोबायोलॉजी करतेस, चला आता तुम्ही मस्तपैकी तू आता संगीतच कर आणि संगीतात पुढे नाव कमव. तेव्हा मी घरी येऊन हे जेव्हा बाबांना सांगितलं तेव्हा त्यांनी मला शांतपणे सांगितलं की पद्मजा, ही सगळी थेरं बाकीची ठीक आहेत संगीत बिंगीत, पण हे संगीत जेव्हा तू कंप्लीट करशील तुझं ग्रॅज्युएशन तेव्हाच करायचं आणि उभं आयुष्य तुला पडलेलं आहे, पण तोपर्यंत अभ्यास हा केलाच पाहिजे, कारण ज्ञान मिळवलंच पाहिजे. आणि त्यांची ज्ञान लालसा एवढी, त्यांच्याकडे अफाट पुस्तकं, प्रचंड मोठी लायब्ररी आणि अगदी रामायण महाभारतापासून
इंग्लिश लिटरेचर पण सगळं इंग्लिश लिटरेचर सर्वांचा फार मोठा अभ्यास पण केलाय त्यांनी.
टिळक, टिळक, सावरकर, टिळक,
अगदी सावरकरांपासून आजच्या लेखकांपर्यंत भरपूर त्यांनी वाचन केलेलं आहे.
भाषा
आणि भाषा बहुभाषिक आहेत. 6-7 भाषा त्यांना येतात, इन्क्लुडिंग
कन्नड,
इंग्रजी, हिंदी, मराठी, कोंकणी तर आमची मातृभाषा आहेच,
नाही ह्यांची
कन्नड.
गुजराती
गुजराती, कन्नड आणि मूकबधिरांची भाषा सुद्धा बाबांना
मूकबधिरांची भाषा.
ही असे बोटानं हे बोलतात ना, ती भाषा मला येते.
येते. कशी दाखवा, दाखवा, कशी दाखवा.
हां, म्हणजे हे ए, हे बी, हे सी, हे डी, हे ई, हे एफ, हे जी.
बस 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 बस.
नाही ना, पद्मजाबद्दल मला एक आठवतं, लहानपणी ती गायची आणि तुम्ही कौतुक पण करायचं, पण फार उशिरा तिचं शिक्षण सुरू झालं संगीताचं.
हां. हो. हां.
पण जेव्हा तिला पद्मश्री मिळाली तो प्रसंग आठवतोय का तुम्हाला?
हां. ज्यावेळी ह्याला पद्मश्री मिळाली त्यावेळी मला अतिशय आनंद झाला आणि वाटलं की आयुष्याचं सार्थक झालं.
त्या दिवशी मला अजूनही आठवतंय की आम्ही बाबांना 2 दिवसापूर्वी सांगितलं नव्हतं. पद्मजा घरी आली आणि
मी बिहारला गेले होते आणि मीही घरच्यांना कुणाला सांगितलं नव्हतं, फक्त उषाताईला सांगितलं होतं मी, आणि ते कॉन्फिडेन्शियल ठेवायचं असतं म्हणून मी बोलले नव्हते.
घरी येऊन तिने जी बातमी सांगितली ती इतका आईबाबांना आनंद झाला त्यांना <clears throat> आणि ते आमच्या मुलांनाही आनंद झाला, इतका आनंद झाला की मुलांनी धाव जाऊन काही फटाके आणले.
टीव्हीवरच आईबाबांनी ऐकलं.
फटाक्याचा सीझन नव्हता तो, पण त्यांनी कुठून तरी फटाके आणले जाऊन आणि मोठे
आणि सोनचाफ्याची गार्डनमधली आजूबाजूला जी फुलं होती ती गोळा करून आणली आणि जशी पद्मजा घरी आली तर आईने माझ्या तिला
ओवाळलं, औक्षण केलं.
ओवाळलं, औक्षण केलं तिचं आणि ते लहान लहान फुलं फटाके फोडले जोरजोरात आणि जी चाफ्याची वगैरे फुलं आणली होती ती अगदी तिच्या डोक्यावर उधळली सगळी.
पद्मश्री मिळाला त्याचा आनंद तर होताच होता, कारण मी एअरपोर्टला उतरल्या उतरल्या माझा फोन खणखणायला लागला की पत्रकारांनी मला शुभेच्छा दिल्या. पण सगळ्यात मोठा आनंद जो होता तो मला घरी गेल्यानंतर माझ्या घरच्यांनी सगळ्यांनी अतिशय प्रेमानंदाने, जसं आत्ता भाई म्हणाले तसं फटाके वाजवून,
म्हणजे आम्हाला असं वाटलं सगळ्या आमच्या घरालाच पद्मश्री मिळाली आहे.
आणि आईने खूप प्रेमाने अगदी तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते मला औक्षण करत असताना, हा माझा मोठा सन्मान होता. धन पायो धन पायो धन पायो धन पायो धन पायो पायो जी मैंने, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीरा के प्रभु गिरधर मीरा के प्रभु गिरिधर नागर, हरख हरख जस गायो पायो जी मैंने, हरख हरख जस गायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन, राम रतन धन, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो.